नमस्कार, Msharebazar या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर तर निफ्टी बावीस हजार पाचशे आठ आणि बँक निफ्टी अठ्ठेचाळीस हजार तीनशे चोपन्न वर बंद झाले. एन बी सी सी लिमिटेड सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीला चव्वेचाळीस पॉईंट बासष्ट कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. कंपनीला ही ऑर्डर महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकरण संस्थान, वर्धा कडून प्राप्त झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शून्य तेरा टक्क्यांच्या वाढीसह सत्याहत्तर पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शिल्पा मेडिकेअर सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीची उपकंपनी शिल्पा बायोलॉजिक्सने स्वित्झर्लंड आधारित M A B tree biologics AG सोबत नवीन बायोलॉजिकल एंटिटीच्या मॅन्युफॅक्चरिंग, मार्केटिंग, डेव्हलपमेंट आणि सेल्ससाठी एक बाइंडिंग टर्म शीट करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट तेवीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Indian Renewable Energy Development Agency कंपनीच्या संचालक मंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी पाच हजार कोटींची अतिरिक्त कर्ज उभारणी मंजूर केली आहे. यासह आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी कंपनीची कर्ज मर्यादा चोवीस हजार दोनशे कोटींवरून एकोणतीस हजार दोनशे कोटींवर वाढली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह एकशे सदतीस पॉईंट पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जे एम फायनान्शियल कंपनीच्या संचालक मंडळाने जे एम फायनान्शियल सर्व्हिसेस सोबत कंपनीच्या प्रायव्हेट वेल्थ व्यवसायाच्या हस्तांतरणासाठी बिझनेस ट्रान्सफर करार केला आहे. हा करार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर पाच पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह चौऱ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आदित्य बिर्ला रिअल इस्टेट कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीची उपकंपनी बिर्ला इस्टेटने पुण्यात बिर्ला पुण्य हा निवासी प्रकल्प लॉन्च केलाय. या प्रकल्पाची एकूण उत्पन्न क्षमता दोन हजार सातशे कोटी इतकी आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शून्य शून्य अठ्ठावीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेलिगेअर एंटरप्राइजेस कंपनीने माहिती दिली की कंपनी आणि तिच्या उपकंपन्या रेलिगेअर इन्व्हेस्ट आणि Religare Housing Development Finance Corporation यांचा गव्हर्नन्स रिव्ह्यू प्रक्रिया सुरू केली आहे. कंपनीने माहिती दिली की गव्हर्नन्स रिव्ह्यू मागील कंपनीचा उद्देश हा मागील ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस तपासणे आणि भविष्यात अंमलबजावणीसाठी प्रणाली व नियंत्रण सुधारण्यासाठी सूचना देणे हा आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट शहाण्णव टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे चौतीस पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
स्टार सिमेंट सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की स्टार सिमेंट मेघालय ह्या तिच्या उपकंपनीला आसाम सरकारकडून बोरो मुंडोंग चुनखडी ब्लॉकच्या कंपोजिट परवान्यासाठी प्राधान्यक्रमित निविदादार घोषित करण्यात आले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शून्य शून्य एकोणपन्नास टक्क्यांच्या वाढीसह दोनशे चार पॉईंट शहाऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वेदांता वेदांताने नैसर्गिक संसाधनांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या चार नवीन कंपन्या स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला आहे. डीमर्जरनंतर ह्या नवीन कंपन्या स्वतंत्र आणि सक्षम व्यवस्थापनासह वेगळी भांडवली रचना आणि मजबूत मालमत्तेसह कार्यरत राहतील. अनिल अग्रवाल यांनी सांगितले की भारतामध्ये नैसर्गिक संसाधनांचा वापर दुप्पट अंकी वाढीसह वाढत आहे. आतापर्यंत देशाच्या केवळ वीस टक्के नैसर्गिक संसाधनांचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे भारत लवकरच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे आणि त्याची नैसर्गिक साधन संसाधनांची मागणी झपाट्याने वाढणार आहे. ऑस्ट्रेलिया आणि चिलीच्या तुलनेत भारतात खाण क्षेत्राचा जी डी पी मध्ये वाटा तुलनेने फारच कमी आहे. कंपनीच्या या निर्णयामुळे नवीन रोजगार आणि डाऊनस्ट्रीम उद्योगांच्या निर्मितीसह चालना मिळेल. अनिल अग्रवाल यांनी सांगितले की वेदांताचा demerger plan pure play business model स्वीकारण्याच्या दिशेने महत्वाचे पाऊल आहे. कंपनीकडे शंभर अब्ज डॉलर कंपनी बनण्याची क्षमता असेल. डीमर्जरनंतर प्रत्येक वेदांता शेअरधारकाला डीमर्जर झालेल्या प्रत्येक कंपनीत एक नवीन शेअर मिळेल. गेल्या पाच वर्षात वेदांता गुंतवणूकदारांच्या भांडवलात चार पॉईंट सात पटीने वाढ झाली, तर डीमर्जरनंतरही वेदांता लिमिटेड आपली मजबूत स्थिती कायम ठेवेल असे अनिल अग्रवाल यांनी सांगितले. सामवर्धन मदरसन सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठीच्या अंतरिम लाभांशाचा विचार करणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सदुसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह एकशे वीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बँक ऑफ महाराष्ट्र सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर सार्वजनिक क्षेत्रातील बँक बँक ऑफ महाराष्ट्र लिमिटेडने माहिती दिली की दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात आवश्यक नामांकन आणि पारितोषिक समिती यांच्या बैठका न घेतल्यामुळे सेबीने बँकेला इशारा दिलाय. यास प्रत्युत्तर म्हणून बँकेने सेबीच्या निर्देशाची दखल घेतली असून ह्या मुद्द्यांवर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक पावले उचलली जातील असे बँकेने सांगितले. सोमवारी बँक ऑफ महाराष्ट्राचा शेअर दोन पॉईंट छत्तीस टक्क्यांच्या घसरणीसह चव्वेचाळीस पॉईंट छत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.